नमस्कार, मी गिरीश निकम. मतदारांच्या मनात या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत भिवंडी लोकसभा मतदारसंघात. या मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात. भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम, मुरबाड आणि शहापूर. भिवंडी म्हटली की सर्वांच्या डोळ्यासमोर येतात ते यंत्रमाग धारक, कारण त्यांचीच ही भूमी आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात हातमागावर हा व्यवसाय होता, त्याच्यानंतर परिवर्तन झालं, यंत्रमाग आले. मात्र ही ओळख आता पुसू लागलेली आहे, कारण जवळजवळ सहा ते सात लाख मजूर या व्यवसायावर अवलंबून होते. मात्र त्यांना सध्या खूप समस्या भेडसावत आहेत, अनेक प्रश्न आहेत. आपल्या इथे आता अनेक यंत्रमाग धारक आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही मजूर आहेत. आपण सगळ्यांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या मनात नेमकं काय आहे, कारण आता लोकसभा निवडणूक उंबरठ्यावर येऊन ठेपलेली आहे, त्यांच्या मनात प्रश्न आहेत. आपण सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. अभी इस लोकसभा चुनाव में आप आपके मन में क्या है, आपकी उम्मीद क्या है, आपको क्या बदलाव चाहिए?
इसमें ऐसा है कि अभी हम लोग का जो सत्ताईस एच पी का कारखाना था उसके अंदर बिल आ रहा है ढाई रुपये से और उसके ऊपर का बिल आ रहा है पाँच रुपये से। अगर किसी का दो कारखाना ज़्यादा है, चार कारखाना, एक ही कारखाने के अंदर पांच भाई के कारखाने रहते हैं। जिस तरह एक खेत में पांच भाई रहते हैं, इसी तरह एक कारखाने में पांच भाई है। तो टोरेंट पावर हम लोग को उसके अंदर कोई भी वो नहीं दे रही है और उस पर बिल डबल आ रहा है, तो उसकी वजह से ये पूरा व्यवसाय ख़त्म होने के उसमें कगार पे आ गया और पूरे लोग के कारोबार बड़े बंद हो रहे हैं। और जो छोटे से कारखाने थे जिसमें क्या नाम है ढाई एच पी का है, उसके अलग मजदूर रखने के लिए और पूरा यूनिट बनाने के लिए पैसा नहीं है, तो दोनों तरफ से हम लोग मर रहे हैं।
नोटबंदीचा आणि जी एस टीचा काही फटका बसलेला आहे का? कारण केंद्र सरकारचे हे दोन मोठे महत्त्वाचे निर्णय होते, त्याचा काही फटका इथल्या यंत्रमाग धारकांना बसलाय?
बघा नाही, बघा, सुरुवातीपासून ज्यापासून ही सरकार आलेली आहेत ना, रोज आपले निर्णय चेंज करत आहे. पहिले नोटबंदी आली, नंतर जी एस टी आणले आणि नोटबंदीमध्ये जवळजवळ पन्नासशे वर जे हे जे आहेत नोटिफिकेशन काढले, जी एस टी तसाच आहेत. आणि पॉवर लूम उद्योग जे आहे शेतीनंतर स सर्वात मोठा जे आहेत रोजगार देणारा उद्योग आहेत. आणि यामध्ये चौदा स दोन हजार चौदापासून सतत जे आहेत यांच्या धोरण जे आहेत हे मोठे लोकांना, कॉर्पोरेट सेक्टरला मदत करण्यासारखं आहेत. आणि पॉवर लूम उद्योगमध्ये आणि जे धोरण यांच्या चेंज होत आहेत, एक तो बिझनेस चालत आहे, काप आमचे कापडचं कोणी हे जे मार्केट नाही आहेत आणि यांचे रेट जे आहेत सतत वाढत आहेत यांची पॉलिसीमुळे.
केंद्राची धोरणं तुम्हाला मारक ठरतात असं तुम्हाला वाटतंय?
जी एस टी, नोटबंदी, अब ये पावर फैक्टर, अभी हम लोग का कारखाना है, दो भाई हम लोग हैं, उसमें दोनों मिला के हम लोग कारोबार करते हैं। अब दो में से पावर का बिल कितना आ गया, पहले कम था, अभी डबल हो गया, पाँच परसेंट के ऊपर हो गया। तो अभी उस पर ये नया ला के दिए कानून, पहले लगा बोले पी एफ लगाओ, मेंटेनेंस करो, ये करो, हमने वो सब किया, उस पर हमारा पचास साठ हज़ार रुपया खर्चा आया। अब उसके बाद ये फिर बिल बढ़ गई, अब हम उसका क्या करें?
पचास साल तो हो गया उम्र में, कभी सरकार से हमको मतलब ही नहीं था, सिर्फ साला कमा खा रहे थे। लेकिन ये मोदी सरकार तो साला जान लेने की कगार पे एकदम है। हम लोग जान बचा के इधर उधर से कर्जे वाले से भाग रहे हैं, इधर उधर का नाम से लूम हमारा चलता ही नहीं है, पैसा का नाम से इधर उधर से कहाँ से कर्जा ला ला के देते हैं। अब तो हमको सिर्फ फांसी लगाना है बस, और कोई ये मोदी सरकार साला मोदी सोदी से अपने को नहीं मतलब है। कांग्रेस ही सरकार अपने को अच्छी है।
क्योंकि ये सरकार को अभी उखाड़ फेंकना है और हमको राहुल गांधी से पूरी उम्मीद है, उनके आने के बाद हमारे कारोबार चलेंगे। चार साल से हमारे कारोबार बंद है, देखो हमारा कारखाना आप देख लो, और खाने को वांदे हो गए। अभी हम बकरी पालने पे आ गए, ये पोजीशन हो गई हमारी।
जो यहाँ की पब्लिक है पूरी दुखी है, सब लोग एकदम दाने दाने के मुहताज हो गए। आज अच्छे अच्छे जो हमारे पावर लूम चलाते थे वो लोग आज लाइन में खड़े हो गए हैं कि राशन की दुकान पे जाके खड़े हैं। अब वहाँ जो सेठ लोग जब लाइन में लग जाएंगे तो गरीब आवाम क्या करेगी, वो तो और पीछे हो जाएगी।
आला तुमचा मुद्दा लक्षात आला की तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. पाच वर्षात एक सामान्य मतदार म्हणून, भिवंडीकर म्हणून गेल्या पाच वर्षात तुमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत का? इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी तुम्हाला न्याय दिलाय का? तुमच्या समस्या सुटल्यात का?
आज आज तक तो कभी ऐसा हुआ नहीं, ना दिखा है कि भिवंडी में कि जो भी हमारे आमदार खासदार हैं किसी ने कुछ भिवंडी के लिए किया हो। टोरेंट पावर की तो इतनी दादागिरी है कि कोई अगर उनके पास जाता भी है तो बोले टोरेंट के बारे में हमसे बात मत करो। आमदार खासदार सिर्फ फोटो खिंचाने और होर्डिंग लगाने में ही परेशान है। पाँच साल कार्य सम्राट अपने को बोलते हैं, लेकिन आप देख रहे हो कि कार्य कहीं नहीं दिख रहा है, पूरी भिवंडी में कोई कार्य नहीं दिख रहा है।
ये पाँच साल में तो बदल इतनी इतनी ज़्यादा बदल हुई है कि लोग रोड पर आ गए हैं. जो कारखाने चल रहे थे, जो मजदूर अप, अपनी रोजी रोटी कमा रहे थे, वो तीस परसेंट लूम चालू है अभी, थर्टी परसेंट लूम चालू है, तो उसमें से कहाँ से लोगों को रोज़गार मिलेगा? और हमारा जो आमदार और खासदार हैं ये तो किसी काम के नहीं है. अभी कारोबार के ता, ताल्लुक से वोट लेने के लिए सभी अभी आगे इलेक्शन आ रहा है ना, अभी सब आएंगे, एक एक दरवाजे पे जाएंगे, लेकिन ये किसी काम के नहीं है.
खूप बोलकी प्रतिक्रिया आहे. आपण हाफिजनगरमध्ये आहोत. काही यंत्रमाग धारकांशी आपण बोललो की यंत्रमाग धारकांचा बिझनेस हा थोडा कमी जरी झाला तरी लोक पान खायचं थांबवतात. म्हणजे केवढा मोठा परिणाम या व्यवसायावर झालेला आहे. सहा ते सात लाख मजूर वर्ग या व्यवसायावर अवलंबून आहे. मात्र या व्यवसायाला सध्या अवकळा प्राप्त झालेली आहे. हा व्यवसाय डबघाईला आलेला आहे आणि हीच व्यथा आपण भिवंडीतल्या या हाफिजनगरमध्ये मतदारांची ऐकलेली आहोत.
भिवंडीच्या मध्यवर्ती भागात आहोत आपण, एस टी स्टँडच्या परिसरात आहोत. तिथं काही सामान्य मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. चाचा, अभी लोकसभा इलेक्शन बहुत नज़दीक आ गए हैं, हाँ, आप कैसे देखते हो?
हाँ.
भिवंडी का मतदार हो आप, एक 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 बाजू में राहुल गांधी है, एक बाजू में नरेंद्र मोदी है.
नई सरकार आना चाहिए. ये सरकार जो है चलाई है, सही ढंग से नहीं चलाई है. सब परेशान है, धंधे पानी वाले, कारोबार वाले सभी एकदम बेरोजगार, खराब चल रहा है पोजीशन, सब हालात खराब चल रहे हैं.
आम्ही तुम्हाला जर पाच वर्षात एकच नेता निवडतो, प्रत्येकजण आपापल्या परीने, त्यांनी तेवढा तरी एरिया सुधरावा.
जनता हैराण आहे. मग स्थानिक खासदारांनी इथं कामं केलेली आहेत, तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का पाच वर्षात?
ना, अपेक्षा तशा पूर्ण नाही झाल्या. त्यांनी पण पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे. सर्व काय जर आपल्याला मतदार जर निवडून देतात तर तुम्ही मतदारांचा पण का का देतात आपल्याला, का तर त्यांना चांगला काहीतरी बदल पाहिजे. पण तो जर बदल नसेल तर मग मतदार नाराज होतात.
आपण भिवंडीच्या इस्लामपुरा भागात आहोत. भिवंडीतील सामान्य महिला मतदारांच्या मनात काय ते सुद्धा आपण जाणून घेऊया. भाभी जी, अभी लोकसभा इलेक्शन है, आपके मन में क्या है? बदलाव चाहिए?
हमारे मन, हाँ, हमको कांग्रेस चाहिए, हम कांग्रेस को लाएंगे। तीन साल में नकुरन चना चबा दिए, एकदम हम लोग परेशान हैं, एकदम हम लोग परेशान हैं। कोई चीज़ से नहीं है कि हम लोग खुशहाल हैं। पावर बिल हम लोग को मीटर, हम लोग भाड़े पर रहते हैं, हम गरीब हैं, खाने को रोटी नहीं, रहने को मकान नहीं, भाड़े पर रहते हैं, लूम चलाते हैं हम लोग को घर वाले। हम लोग भाड़ा चार हज़ार भरें, पावर बिल भरें कि हम लोग जो है मीटर लगा के दे रहे हैं, पानी नहीं मिल रहा है। पानी अब हुसैन भाई के अथवा में बहुत आ रहा है, ये नगर सेवक जो बने कांग्रेस के, अब पानी का बहुत आराम हो गया, नल भी लगा के दे रहे हैं। लेकिन पावर जो है हम लोग को बहुत तकलीफ है, यानी हम लोग पेट का नहीं बचा पा रहे हैं, बच्चे को नहीं पढ़ा लिखा पा रहे हैं और बिल जो है भरना है हम लोग।
अभी जी, इनको पावर का प्रॉब्लम है, प्रॉब्लम है, आपको और क्या क्या दिक्कत आ रही है?
और हर चीज़ का महंगाई है जी, और हम लोग खैले बाहर मर रहे हैं, और रोड की भी परेशानी है, हर चीज़ जाने आने का परेशानी है, हर चीज़ का परेशानी है, क्या करें।
ऐसी सरकार हमको साहब नहीं पसंद है जो आवाम को तकलीफ दे रही है। कांग्रेस के राज में जो आराम हम लोग को मिला है, दो रुपया किलो गेहूं, तीन रुपया किलो चावल, ये सब कांग्रेस से हुआ है। भाजपा सरकार हम लोग के साथ कोई नहीं, कुछ नहीं करी है। साढ़े तीन बाटला था साढ़े तीन सौ, अब हो गया हज़ार रुपया। हम लोग गरीब कहाँ से लाएंगे, कहाँ से करेंगे ये सब।
आपण आता आणखी काही महिला मतदारांशी बोलूया की त्यांना काय वाटतं, त्यांच्या मनात काय आहे. लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे नरेंद्र मोदी आहेत, एकीकडे राहुल गांधी आहेत, काय तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या ये अपेक्षा है कि सिलेंडर पहले इतना सस्ता था, अब इतना महंगा हो गया है, तो कैसे चलेगा? सब्जी इतनी महंगी है, सिलेंडर इतना बढ़ महंगा है, तो आदमी तो लूम चलाता है, इतने में तो खर्चा होता नहीं है पूरा, तो चलेगा कैसे ये घर? महंगाई को हटाओ.
आपण आता आलो आहोत शहापूरमध्ये, ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये. धरणांचा तालुका आहे, मुंबईची तहान भागवतो. तानसा, वैतरणा आणि भातसा ही तीन धरणं शहापूरमध्ये आहेत. शहापूरमधील मतदारांच्या मनात काय आहे, लोकसभा निवडणुकीविषयी त्यांना काय वाटतं ते आपण आता जाणून घेणार आहोत.
जांबा धरण सर हाकेच्या अंतरावर आहे आणि तरी देखील कित्येक वर्ष या गावातील लोकांना पाणी देखील प्यायला मिळत नाही. सर, पाण्यासाठी या महिलांना एका हंड्यासाठी दहा दहा पाच पाच किलोमीटर चालत जावं लागतं. दुसरा महत्त्वाचा विषय की या गावाला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची रोडची व्यवस्था झालेली नाही. सर, एखादा पेशंट आजारी झाल्यानंतर त्या पेशंटला आमच्या आदिवासी बोलीभाषेमध्ये म्हणायचं तर त्याला डोलीत घेऊन जावं लागतं. म्हणजे हे जे मुख्य दोन चार प्रश्न आहेत ते जर सोडवले गेले तर निश्चितच सर बरं होईल.
लोकसभा निवडणूक आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
हो, मतदान करतो.
मतदान करता का तुम्ही? मग आता या सरकारने तुम्हाला काय योजना राबवल्यात का? इथे सरकारचा काय फायदा झाला का तुम्हाला?
काही नाही फायदा आम्हाला, रुपयाचा फायदा नाही सरकारचा,
आणि इथले कधी खासदार, आमदार काय तुमच्या गावात कधी आलेत का, तुमच्याशी बोललेत का?
कधीच नाही आलेल आम्हाला. काही बोललंय नाही आणि आलंय नाही.
मी आता उभा आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मुरबाड तालुक्यामध्ये. गाव आहे धसई. तुम्ही ऐकलं असेल, भारत देशातील हे एकमेव कॅशलेस गाव म्हणून याचा गौरव झाला होता. दोन हजार सोळामध्ये अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पाच किलो तांदूळ खरेदी केले होते आणि कॅशलेस गाव म्हणून या गावाचा गौरव झाला होता. आता सद्यस्थिती काय आहे, व्यावसायिकांना लोकसभा निवडणुकीविषयी काय वाटते ते आपण जाणून घेऊया. ताई, हेच मशीन होतं असं अनेक दुकानांमध्ये असे मशीन्स तेव्हा दिसले होते. मोदी सरकारनं नोटबंदीचा निर्णय घेतला, त्याच्यानंतर काय परिणाम झाला, हा निर्णय योग्य होता का, तुमच्या मनात काय आहे आणि आता लोकसभा निवडणूक आहे, तुम्ही कसं बघता?
अ, नोटबंदीचा निर्णय झाला, हा चांगलाही झाला, पण त्या निर्णयाने आम्हाला खूप फटका बसला. म्हणजे त्या निर्णयाने त्यावेळेत लोकांकडे पैसा वगैरे कमी प्रमाणात राहिला, त्याच्यामुळे आमचा जो व्यवहार आहे तो खूप कमी प्रमाणात चालला. त्यातल्या त्यात त्या व्यवहारामध्ये लोकांकडे पैसे नसल्याने कोणी असं म्हणतो की उधार दे, परत उद्या देतो, परवा देतो, अशा कारणाने काही लोकांनी पैसे पण नाही दिले, मग ते आमच्यासाठी नुकसानाचंच झाले. त्याच्यानंतर आता जे नवीन सरकार येणार आहे त्यांनी सगळं काही कॅशलेसने व्यवहार करावा असं माझी इच्छा आहे. आता सध्या प्रमाणात हे कॅशलेस आहे ते थोडं कमी प्रमाणात चाललेलं आहे. तर जेव्हा एकेकाळी हे कॅशलेसचं नाव गाजलेलं होतं तेच असंच पुढे धसाईचं नाव गाजलेलं राहिलं पाहिजे. कॅशलेसचा व्यवहार अजून पुढे चालूच राहिला पाहिजे.
आता लोकसभा इलेक्शन काही दिवसांवर येऊन ठेपलेले आहेत, तुम्ही कसं बघता निवडणुकीकडे? एकीकडे प-, प-, नरेंद्र मोदी नेतृत्व करणार आहेत भाजपाचं, तिकडे काँग्रेसकडनं राहुल गांधी आहेत, तुम्ही कसं बघता?
नाही, आम्हाला मोदी सरकार तर अतिउत्तम आणि तेच सरकार पाहिजे. आता घ्या ना उदाहरण पाकिस्तानला, आता काल परवाची गोष्ट घ्या, कसं स्ट्राईक केलं त्यांनी, योग्य केलं. पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. मोदी सरकार चांगलं काम करते, चांगलं आहे सगळं काही, आणि त्यांचीच सत्ता पुढच्या वेळेस पण त्यांचीच सत्ता येणार.
आमच्या बौद्धांच्या मध्ये आम्हाला काँग्रेसच पाहिजे. काँग्रेससारखा सरकार जगात बी तुम्हाला भेटणार नाही.
भाजपचे खासदार आहेत कपिल पाटील, त्यांचा मतदारसंघ आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघातलं मुरबाड तालुक्यातलं धसई गाव कॅशलेस म्हणून खूप प्रसिद्ध होतं. आता काय सद्यस्थिती आहे, लोकसभा इलेक्शन आहेत, तुमच्या मनात काय आहे?
आता सध्या असं झालं आहे की लोकांकडे जे ए टी एम वगैरे आहे ते ए टी एम लोक म्हणजे अडाणी असल्यामुळे ते वापरत नाहीत. जसे म्हणजे खेडेगाव आहे नाही तर ते वापरत नाहीत. त्याच्यामुळे जे जे आपल्या मार्केटमधील जे व्यापारी आहेत त्यांनी जी मशीन आहे ती ठेवलेली नाही सध्या.
देशासाठी मोदी सरकारच पाहिजे. जय मोदी.
मुरबाडमधल्या या प्रसिद्ध अशा कॅशलेस धसई गावात अनेकांनी इच्छा व्यक्त केली की मोदी सरकारच पाहिजे, मात्र काँग्रेसचं सरकार पण जगातलं भारी असे पण काही बोलणारे मतदार या धसई गावात आपल्याला सापडलेले आहेत. अनेक जण आम्ही आता भिवंडी लोकसभा मतदारसंघात ग्रामीण भागात फिरताना, शहापूर मुरबाडमध्ये फिरताना अनेक जण मतं व्यक्त करत होती. कोण म्हणतंय की राहुल गांधींकडे सत्ता आली पाहिजे, कोण म्हणतंय नाही नाही प्रियंका गांधी खूप छान आहे, इंदिरा गांधींची छबीच आहे, कोण म्हणतंय नाही नाही मोदींसारखा कणखर नेता नाही. तुझ्या मनात काय आहे?
माझ्या मनामध्ये मोदीच सरकार आहे. मोदी हे एक प्रकारे चांगलेच नेते आहेत आणि ते खूपच महाराष्ट्रासाठी काम करत राहतात.
गेल्या पाच वर्षात काय बदल झाले?
पाच वर्षात बरेच दवाखाने वगैरे, चांगले शौचालय वगैरे झाले.
आणि गणेश, या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार कपिल पाटील आहेत, भाजपाचे खासदार आहेत. यांनी पाच वर्षात या ग्रामीण भागात काय त्यांच्यात समन्वयानं, त्यांच्या पुढाकाराने काही बदल चांगले झालेत?
चांगलेच बदल झालेले आहेत. मुरबाडमध्ये पण चांगले कथोरे साहेब वगैरे यांनी पण चांगलेच कामं वगैरे केलेले आहेत.
आपण पाहिलं की गणेशच्या मनात सुद्धा नरेंद्र मोदीच आहेत. मतदारांच्या मनात या विशेष कार्यक्रमात आता आपण इथेच थांबतोय. कॅमेरामन मंगेश भिसेसह गिरीश निकम, झी चोवीस तास, मुरबाड, ठाणे.